येस, गुड इव्हनिंग सगळ्यांना. जय हिंद to all. Sorry for the late, right? 15 मिनटं त्याच्यासाठी उशिरा थोडंसं शेड्यूल केलेलं, त्याच्या तरी पण अजून थोडासा उशीर झाला. मला जरा कन्फर्मेशन द्या फक्त, माझा आवाज ऐकू येतोय आणि त्याचबरोबर व्हिज्युअल्स क्लिअर आहेत? ओके, चलो. सो नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या या <clears throat> YouTube चॅनलवरती आपल्या चालू घडामोडी प्रश्नांची 2020 या सिरीजमध्ये आज आहे डे 26, ज्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की आपण आता मार्च महिन्याच्या मार्च 2025च्या चालू घडामोडींचं डिस्कशन जे आहे तर ते MCQच्या माध्यमातून चालू केलेलं त्या ठिकाणी आहे. तो अधिक वेळ न दवडता, कारण ऑलरेडी लेट झालेला आहे आपल्याला, डायरेक्टली आपण डिस्कशन चालू करूया. 2025 मध्ये केली जाणारी आशियाई सिंहांची गणना कितव्या क्रमांकाची आहे असा प्रश्न विचारलेला आहे. काल जे प्रश्न घेतले त्याच्यात तुम्हाला एक सांगितलं की एखाद्या विषयावरती मल्टिपल प्रश्न मला वाटले वेगवेगळ्या अँगलनं, तर मी तसे पण प्रश्न जे आहे तर ते त्या ठिकाणी विचारणार आहे प्रेफरेबली, राईट. तो येस, आशियाई सिंहांची 2025 मध्ये गणना केली जाणार आहे, तर ती गणना कितव्या क्रमांकाची आहे असा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. चलो, उत्तर माहित असेल तर पटपट पटपट उत्तर द्या. Yes, thank you Gayatri. Yes, 15वी, 16वी, 17वी का 18वी? बघा 2025 मध्ये केली जाणारी सिंहांची 16वी गणना त्या ठिकाणी. आता सिंहांचा जर का विचार केला तर आशियाई सिंहाचा अधिवास क्षेत्र विचारलं, आशियाई सिंह, तर आशियाई सिंहाचं अधिवास क्षेत्र आहे गुजरात मधलं गीर राष्ट्रीय उद्यान आणि वन्यजीव अभयारण्य, गुजरात. या ठिकाणीच फक्त आशियाई सिंह त्या ठिकाणी आढळतात, राईट. आणि त्याच्यानंतर आता सध्या याच गुजरात मधल्या गीर मधल्या सिंहांचं ट्रान्सलोकेशन त्या ठिकाणी चाललेलं आहे, ते म्हणजे पालपूर कुनो मध्ये. पालपूर कुनो ज्या ठिकाणी चित्त्यांचं पुनर्वसन झालं ना, तर त्या ठिकाणी पालपूर कुनो मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि 2020 साली आपला प्रोजेक्ट लायन चालू केलेला आहे प्रोजेक्ट टायगरच्या धर्तीवरती. आणि या प्रोजेक्ट लायन मध्ये आपल्याला असं लक्षात येईल की MP, Rajasthan आणि गुजरात या तीन स्टेट्समध्ये सिंहांचे अधिवास जे आहेत तर ते वाढवायचे आहेत. त्याच्या मागचं लॉजिक त्या ठिकाणी असं आहे, सिंहांचे अधिवास वाढवण्यामागचं, की उद्या जर का एखादी आपत्ती आली किंवा एखादी परिस्थिती अशी बिकट निर्माण झाली आणि त्याच्यामुळे एखादा आजार आला आणि त्याच्यामुळे जर का गीरवरती संकट आलं तर एकमेव आशियाई सिंहांचा अधिवास गीरमध्ये उरलेला आहे आणि तो पण त्या ठिकाणी जर का नष्ट झाला तर आशियाई सिंहच त्या ठिकाणी नामशेष होऊन जातील. आणि म्हणून या सिंहांचं ट्रान्सलोकेशन हे वेगवेगळ्या ठिकाणी केलं जाताना दिसते. राईट, नेक्स्ट, चलो पुढचा मुद्दा. डॅश येथे मानव वन्यजीव संघर्ष व्यवस्थापनासाठी उत्कृष्टता, मानव वन्यजीव संघर्ष व्यवस्थापनासाठी उत्कृष्टता केंद्र सेंटर फॉर एक्सलन्स कोठे स्थापन करण्याचा निर्णय राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, असा प्रश्न तुमच्या समोर विचारलेला आहे. राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीमध्ये मानव वन्यजीव संघर्ष उत्कृष्टता केंद्र सेंटर फॉर एक्सलन्स कुठं स्थापन केलं जाणार आहे? जुनागड, कोइंबतूर, जिम कॉर्बेट का बांदीपूर? राईट, तो राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची बैठक जी आहे तर ती त्या ठिकाणी 3 मार्चला झाली. 2 दिवसापूर्वीच्या आपण या आपल्या सेशनमध्ये बघितलेलं होतं. 3 मार्च जो आहे तर तो जागतिक वन्यजीव दिन किंवा वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे म्हणून साजरा केला जातो, जागतिक वन्यजीव दिन. आणि या जागतिक वन्यजीव दिनानिमित्त जी बैठक आयोजित करण्यात आलेली होती त्या बैठकीतच सिंहांची गणना करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. राईट, बांदीपूर डी गायत्री नाही, चुकीचा आहे. राईट, <clears throat> काही जणांना जुनागड पण वाटतंय, तर जुनागडमध्ये ही बैठक जी आहे तर ती आयोजित करण्यात आलेली होती. कोइंबतूर हे याचं उत्तर त्या ठिकाणी आहे, कोइंबतूर लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. बघा, आशियाई सिंह गणना मे 2025 मध्ये जी केली जाणार आहे, 16व्या गणनेचा अंदाज घेण्यात येणार त्या ठिकाणी आहे. राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही घोषणा केलेली त्या ठिकाणी दिसते. 900 कोटींपेक्षा जास्त निधी याच्यासाठी मंजूर झालेला दिसेल आपल्याला. जागतिक वन्यजीव दिनानिमित्त राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची 7वी बैठक ही गुजरातमधल्या जुनागड या ठिकाणी झाली. तर आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची 7वी बैठक खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडली? राईट, नेक्स्ट मुद्दा काय आहे? राष्ट्रीय वन्यजीव मंडळाचे अध्यक्ष पंतप्रधान. राईट, सो तेच या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. तामिळनाडूमध्ये कोइंबतूरमध्ये काय आहे, तर तमिळनाडूमध्ये कोइंबतूरमध्ये सॅकॉन नावाची संस्था आहे. जे कंबाईन ग्रुप बी ची तयारी करतायत ना ते लक्षात घ्या. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि प्रादेशिक स्तरावरती काम करणाऱ्या पर्यावरणाशी संबंधित संस्था आणि संघटनांवरती आपल्याला प्रश्न विचारला जातो, राईट. सो सॅकॉन म्हणजे काय? Salim Ali Centre for Ornithology and Natural History. तर त्याचा शॉर्ट फॉर्म जो आहे तर तो सॅकॉन आहे. तर या सॅकॉन अंतर्गतच मानव वन्यजीव संघर्ष व्यवस्थापनासाठी उत्कृष्टता केंद्र जे आहे तर ते या ठिकाणी एस्टॅब्लिश केलं जाणार आहे. सो हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. सॅकॉन जे आहे Salim Ali Centre for Ornithology and Natural History कोइंबतूरमध्ये आहे. Getting my point? So हेही लक्षात ठेवा. आपण बघा काय आहे माहितीये का, आपण आपला सिलेबस जो आहे ना तर तो न्यूजपेपरमध्ये त्या ठिकाणी शोधायचा असतो. तर सिलेबसमध्ये मला काय दिसतंय की अरे मी इथं जर खाली वाचलं तर राष्ट्रीय वन्यजीव मंडळ ही वन्यजीव संरक्षणाबाबत सल्ला देणारी एक वैधानिक संस्था आहे. म्हणजे इथं वैधानिक आहे, बिगर वैधानिक आहे, संविधानात्मक आहे किंवा घटनात्मक आहे, असे प्रश्न इथं विचारले जाताना दिसत आहेत, राईट. सो याच्यामध्ये बघा लष्कर प्रमुखांसह विविध राज्यांचे प्रतिनिधी, स्वयंसेवी संस्था, मुख्य वन्यजीव रक्षक आणि विविध राज्यांचे सचिव अशी टोटल 47 सदस्य असणारी ही बॉडी. इंटरेस्टिंगली आपल्याला असं लक्षात येईल की विविध राज्यांचे सचिव पण आहेत, चीफ कॉन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट पण त्या ठिकाणी आहेत आणि लष्कर प्रमुख पण ह्याच्यामध्ये आहेत. सो वाईल्ड लाईफ एकंदरीतच प्रोटेक्शनच्या दृष्टिकोनातून ही संस्था जी आहे तर ती काम करताना त्या ठिकाणी दिसते. नेक्स्ट, कोणत्या संस्थेने जागतिक दहशतवाद निर्देशांक किंवा ग्लोबल टेररिझम इंडेक्स प्रकाशित केला? मोस्ट एक्सपेक्टेड असणारा हा मुद्दा आहे. मोस्ट एक्सपेक्टेड का? कारण इथं लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, हा प्रथमच अहवाल प्रकाशित करण्यात आलेला आहे, राईट. दोन अँगलनं प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. पहिला अँगल काय आहे की संस्था कोण प्रकाशित करते हा अहवाल, आणि दुसरा अँगल काय आहे, मग या संस्थेमध्ये किंवा या अहवालानुसार कितव्या क्रमांकावरती कोण आहे, राईट. तो जागतिक आर्थिक मंच, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, अर्थशास्त्र आणि शांतता संस्था, right, Institute of Economics and Peace, संयुक्त राष्ट्रांचे ड्रग्ज आणि गुन्हेगारी कार्यालय UNODC, right, United Nations Office on Drug and Crime, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF. चलो, काय वाटतंय लॉजिकली कुठली संस्था त्या ठिकाणी असेल की जी अशा प्रकारे जागतिक स्तरावरचा दहशतवाद निर्देशांक किंवा वर्ल्ड टेररिझम इंडेक्स प्रकाशित करत असेल? येस, माहित असेल तर उत्तराचं लॉजिक त्या ठिकाणी लावायचंय.
पटपट पटपट. B, yes, B is the right answer. अर्थशास्त्र आणि शांतता संस्था, Institute of Economics and Peace यांच्याद्वारे बघा, Institute for Economics and Peace यांच्याद्वारे ग्लोबल टेररिझम इंडेक्स 2024-25 प्रकाशित करण्यात आला. त्याच्यानुसार त्यांचं म्हणणं आहे की 2024 मध्ये पाकिस्तानमध्ये दहशतवादाशी संबंधित मृत्यूमध्ये 25% वाढ झालेली आहे. लक्षात ठेवा, ज्यांनी दहशतवादाची बीज पेरलेली आहेत ना त्यांनाच दहशतवाद भोगावा लागतोय. 45% दहशतवादामध्ये वाढ पाकिस्तानमध्ये झालेली आपल्याला दिसते, राईट. ही फार निंदनीय बाब आपल्याला त्या ठिकाणी दिसतेय ना, राईट. बडे आपल्या इकडे पाठवत होते ना. आता लक्षात आलं असेल की स्वतःच्या देशालाच दहशतवादानं किती त्या ठिकाणी ग्रासलेलं आहे. म्हणजे आपण मराठीत बऱ्याचदा म्हणतो ना, सापाला दूध पाजलं म्हणून काय साप काय तुम्हाला डसायचं राहणार नाही, तर तशी परिस्थिती पाकिस्तानमध्ये झालेली आहे. आणि ह्यांना काय पाहिजे, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आपल्याला हरवून यायचं, हे यांचं टार्गेट आहे. Think my point. So बघितलं असेल तुम्ही पाकिस्तानचे जे प्रमुख आहेत तर ते चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी कसं बोलत होते. बघा, पाकिस्तान हा चौथ्या क्रमांकावरून दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे, दहशतवादानं प्रभावित असलेला देश, राईट. आणि 2023 मध्ये पाकिस्तानमध्ये 748 मृत्यू झालेले होते दहशतवादामुळे. 2024 मध्ये 1081 पर्यंत मृत्यूमध्ये वाढ झालेली दिसते. ही जागतिक सरासरीमध्ये झालेल्या वाढीपैकी सर्वाधिक आहे. म्हणजे जरी दुसऱ्या क्रमांकावरती असला तरी लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, मृत्यूचं प्रमाण जे आहे तर त्याच्यामध्ये सरासरी झालेली वाढ सर्वात जास्त इथं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. खैबर पख्तून प्रांत मध्यंतरी चर्चेत होता बघा पाकिस्तानचा, राईट. तर तिथल्या बन्नू कॅन्टोन्मेंटमध्ये अलीकडेच दहशतवादी हल्ल्यामध्ये 5 सैनिक आणि 13 नागरिक त्या ठिकाणी ठार झाले. तेहरीक तालिबान पाकिस्तान TTP न अफगाणिस्तान तालिबानच्या काबूलमधील वाढीशी संबंधित कारवाया ज्या आहेत तर त्या तीव्र केलेल्या दिसतात. मग इथं बघा, ग्लोबल रँकमध्ये पाकिस्तान दुसऱ्या क्रमांकावरती आहे, अफगाणिस्तान 9व्या क्रमांकावरती त्या ठिकाणी आहे. भारताचा क्रमांक इथं विचारला जाऊ शकतो. भारताचा क्रमांक जो आहे तर तो 14वा त्या ठिकाणी आहे. भारताच्या शेजारील राष्ट्रामध्ये 35वा क्रमांक बांगलादेशचा आहे, नेपाळ 68 आहे, श्रीलंका 100 आहे आणि भूतानचा पण 100वा त्या ठिकाणी क्रमांक आपल्याला दिसेल, right. South Asian countries score out of 10, lower score indicates lower impact of terrorism. म्हणजे इथं तुम्हाला 0 दिसतोय म्हणजे तिथं टेररिझमचा इम्पॅक्ट जो आहे तर तो त्या ठिकाणी कमी आहे. आणि मला सरप्राइझिंगली आजच्या न्यूजपेपरमध्ये काय वाचायला मिळालं माहितीये का, कुठल्या तरी एका संस्थेने इम्रान खानला शांततेचं नोबेल प्रदान करण्यात यावं यासाठी नॉमिनेशन दिलेलं आहे, म्हणजे शिफारस केलेली आहे. तो बघा काय चाललेलं आहे ते, राईट. नेक्स्ट, मार्च 2025 मध्ये कायदेशीर व्यवहार विभागाच्या पहिल्या महिला सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, राईट. कायदेशीर व्यवहार विभाग, तर त्याच्या पहिल्या महिला सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा प्रश्न आहे. सो राष्ट्रीय स्तरावरती ज्या नियुक्त्या होत आहेत किंवा इन जनरल जिथं जिथं पहिल्या महिला त्या ठिकाणी निवडून येत आहेत तर त्यांच्यावरती प्रश्न विचारला जाताना दिसतो, right. So department of legal affairs, तर त्या डिपार्टमेंट ऑफ लीगल अफेअर्सच्या सचिव होणाऱ्या पहिल्या महिला अंजू राठी राणा, सावित्री सिन्हा, प्रीती दिवाकर, कल्पना अग्रवाल. सो येता जर का या प्रश्नाचा विचार केला तर अंजू राठी राणा यांची डिपार्टमेंट ऑफ लीगल अफेअर्सच्या सचिवपदी नियुक्ती झालेली आहे आणि त्या या पदावरती नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला त्या ठिकाणी ठरलेल्या आहेत, राईट. सो कायदा आणि न्याय मंत्रालयाच्या कायदेशीर व्यवहार विभागाच्या पहिल्या महिला सचिव डॉक्टर अंजू राठी राणा बनलेले आहेत. सो एकंदरीतच लिंगभाव समानतेच्या दृष्टिकोनातून ही नियुक्ती जी आहे तर ती मानली जाते. ब्रिक्स न्यायमंत्र्यांच्या बैठकीसह आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि न्याय व्यवस्थेमध्ये कायदेशीर सुधारणा आणि लिंग प्रतिनिधित्व याच्यासाठी योगदान त्यांनी दिलेलं आहे, हे सर्वात महत्वाचं आहे. मध्यंतरी 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन जेव्हा साजरा झाला तर तेव्हा एक आर्टिकल the Hindu न्यूजपेपरमध्ये आलेलं होतं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलेलं होतं की बाकी सगळं ठीक आहे की एकीकडं संसदेमध्ये महिला प्रतिनिधित्व वाढावं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिला प्रतिनिधित्व वाढावं याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, पण दुसरीकडं इक्वली हायर ज्युडिशियरीमध्ये म्हणजे सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टच्या जजेस होणाऱ्यांमध्ये महिलांचं प्रमाण जे आहे तर ते इक्वली कमी आहे. मग हा बायसनेस पण त्या ठिकाणी दूर केला पाहिजे. याच्यासाठी कोलेजियम पद्धत अधिक पारदर्शक बनवली पाहिजे. कोलेजियममध्ये कुठल्या बेसिसवरती त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जातंय किंवा कुठल्या बेसिसवरती महिलांना रिजेक्ट केलं जातंय तर ह्याच्याबाबत काहीतरी एक स्टँडर्ड प्रोसिजर जी आहे तर ती ठरली पाहिजे, याच्यावरती चर्चा झालेली दिसते, राईट. इथं न्यायव्यवस्थेत त्यांनी कायदेशीर सुधारणा व्हाव्यात यासाठी योगदान दिलेलं आहे म्हणून फक्त हे सांगितलेलं. नेक्स्ट, कोणत्या देशाने 2025 ची आशियाई महिला कबड्डी स्पर्धा जिंकलेली आहे? इंडोनेशिया, चायना, भारत का इराण? कोणत्या देशाने 2025 ची आशियाई महिला कबड्डी स्पर्धा जिंकलेली आहे? सो आता जोपर्यंत ऑलिम्पिक नाही ना तोपर्यंत अशा रिजनल स्पर्धा त्या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत, राईट. आणि रिजनल स्पर्धा लक्षात घेत असताना एक लॉजिक पण काय लक्षात घ्यायचंय, भारत कुठं कुठं जिंकतोय तिथं प्रश्न जे आहेत तर ते 100% विचारले जाणार आपल्याला आहेत. सो इथं बघा, आशियाई महिला कबड्डी 2025 भारतानं त्या ठिकाणी.
राईट. तो याचा जर विचार केला तर आता काही जणांना इथं इराण पण वाटेल बरं का. इराणचं काय केलेलं आहे आपण? पराभव केलेला आहे. म्हणजे शेवटचा अंतिम सामना जो आहे तर तो भारत आणि इराण यांच्यामध्ये झालेला होता. इराणचा 32-25 असा आपण पराभव केलाय. 8 मार्चला तेहरानमध्ये अंतिम लढत झालेली होती, राईट. तो 6व्या क्रमांकाची ही आशियाई महिला कबड्डी अजिंक्यपद स्पर्धा होती. 2025 मध्ये 6 ते 8 मार्च 2025 दरम्यान पार पडली. इराणनं तिसऱ्यांदा आयोजन केलेलं होतं. याच्या आधी 2007 आणि 2017 मध्ये आयोजन केलेलं होतं आणि आता 25 मध्ये केलेलं आहे, राईट. ब्रह्मास्त्र लांब पल्ल्याचे जहाज विरोधी क्षेपणास्त्र. आता उत्तरा एक क्वेश्चनचा अँगल जो आहे तर तो इथं तुम्हाला दिलेला आहे, राईट. ब्रह्मास्त्र हे कशा प्रकारचं क्षेपणास्त्र आहे? तर लांब पल्ल्याचं जहाज विरोधी क्षेपणास्त्र त्या ठिकाणी आहे, राईट. लांब पल्ल्याचं जहाज विरोधी क्षेपणास्त्र, राईट. आता हे कोणत्या संस्थेने विकसित केलंय? इस्रो, त्याच्यानंतर BDL म्हणजेच भारत डायनॅमिक्स लिमिटेड, त्याच्यानंतर HAL Hindustan aeronautics limited का संरक्षण आणि संशोधन विकास संस्था DRDO. Yes Gayatri, you are right. DRDO न विकसित केलेलं आहे. HAL कुठं असतं? तर हेलिकॉप्टर किंवा एखादं विमान असेल तर त्याच्यात HAL त्या ठिकाणी येते, राईट. भारतीय शास्त्रज्ञांनी ब्रह्मास्त्र हे लांब पल्ल्याचं जहाज विरोधी क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. 12,144 किलोमीटर प्रति तास वेगानं ते जाणारं हायपरसॉनिक ग्लाइड क्षेपणास्त्र त्या ठिकाणी आहे. DRDO ने विकास केलेला आहे. रेंज आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये चीनच्या DF-17 क्षेपणास्त्राला मागं टाकताना त्या ठिकाणी दिसते. याची रेंज जी आहे तर ती 1500 किलोमीटर आहे आणि केवळ 7 ते 8 मिनिटांमध्ये शत्रूचं जहाज जे आहे तर ते नेस्तनाबूत करू शकतंय. जमिनीवरून किंवा समुद्रावरून दोन्ही ठिकाणाहून डागता येणं त्या ठिकाणी शक्य आहे. महिला समृद्धी योजना कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशानं सुरू केलेली आहे? दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, बिहार. असं लक्षात घ्या, जे उत्तर आहे तर ती त्या राज्यातली लाडकी बहीण आहे. Getting my point? महिला समृद्धी योजना ही कुठल्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या सरकारनं सुरू केलेली आहे? जे उत्तर आहे त्या राज्यातली ही लाडकी बहीण योजना आहे. आपला एक अँगल कसा आहे योजनांच्या बाबतीमध्ये, इतर राज्यातील योजनांवरती आपल्याला प्रश्न विचारला जातो, म्हणून इथं हा प्रश्न अशा प्रकारे फॉर्मॅट केलेला आहे. चलो, जल्दी जल्दी बताओ. Delhi, yes, Delhi is the right answer. महिला समृद्धी योजना ही दिल्ली स्टेट गव्हर्नमेंटनं रिसेंटली चालू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत आंतरराष्ट्रीय महिला दिना दिवशी म्हणजेच 8 मार्चला याची सुरुवात जी आहे तर ती करण्यात आली. ही योजना 21 ते 60 वयोगटातील कमकुवत आर्थिक गटातील महिलांना दरमहा 2500 रुपये त्या ठिकाणी देते. सो याच्यासाठी अट अशी आहे की ती संबंधित महिला जी आहे तर त्या महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे तर ते 3 लाख रुपयांपर्यंत त्या ठिकाणी असलं पाहिजे, राईट. तो एकंदरीतच महिलांना त्या माध्यमातून पाठबळ देणं हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. तर ठोस रक्कम मिळून त्यांच्या फॅमिलीला सपोर्ट करणं तर हा उद्देश आहे. येस, 2500 देणार दिल्ली गव्हर्नमेंट, राईट. <clears throat> आपले कुठे गेले काय माहिती, राईट. लाडकी बहीण. लॉस अँड डॅमेज फंड कोणत्या परिषदेमध्ये स्थापन करण्यात आला? कोप 26 ग्लासगो 2021, कोप 27 इजिप्त 2022, कोप 25 माद्रिद 2019, कोप 28 दुबई 2023. बघा प्रश्न ह्याच्यासाठी फॉर्मॅट केलाय की हाच प्रश्न खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लॉस अँड डॅमेज फंड निर्माण झाला तर ठिकाण विचारतील. खालीलपैकी कोणत्या वर्षी लॉस अँड डॅमेज फंड निर्माण झाला तर साल माहित असलं पाहिजे आणि कुठल्या कॉन्फरन्स ऑफ पार्टीच्या बैठकीत झाला हे पण माहित असलं पाहिजे. बरं, कॉन्टेक्स्ट काय आहे आता? मग तुम्हाला इकडे 19 23 21 22 दिसते. तुम्ही म्हणाल सर उगाच मागं जाताय का? अजिबात नाही. Recently loss and damage fund मधून अमेरिकेनं माघार घेतलेली आहे. अमेरिकेची काय झालेली आहे याच्यातून माघार झालेली आहे. तो अशा गोष्टीमुळे जेव्हा एखादी घटना चर्चेत येते तर तेव्हा त्याच्यावरती 100% क्वेश्चन जो आहे तर तो विचारला जातो. दुसरा महत्वाचा मुद्दा, कॉन्फरन्स ऑफ पार्टीच्या बैठका या MPSC आवडत्या त्या ठिकाणी आहेत. मागच्या वर्षी ग्रुप सी ला आणि ग्रुप बी ला 2 वेळा प्रश्न कोप बद्दल त्या ठिकाणी विचारलेला आहे. एस्पेशली कॉन्फरन्स ऑफ पार्टीच्या बैठका कुठं पार पडतायत याच्यावरती पण प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाताना दिसतो, राईट. सो याच्या आधी आपण कॉन्फरन्स ऑफ पार्टीच्या बैठकीवरती चर्चा केलेली आहे. म्हणजे बाकू अझरबैजानमध्ये पार पडलेली असेल किंवा <clears throat> त्याच्या आधी UAE मध्ये पार पडलेली त्या ठिकाणी असेल, तर हे आपण बघितलेलं आहे. तो बघा, कॉन्फरन्स ऑफ पार्टीच्या 27व्या बैठकीमध्ये इजिप्तमध्ये 2022 मध्ये लॉस अँड डॅमेज फंड जो आहे तर तो त्या ठिकाणी आलेला दिसतो. हा लॉस अँड डॅमेज फंड काय सांगतोय? हा लॉस अँड डॅमेज फंड विकसित राष्ट्रांना त्यांच्या हरितगृह वायूंच्या उत्सर्जनाची ऐतिहासिक जबाबदारी स्वीकारून आत्ता जे काही हवामान बदलाचं संकट आहे या हवामान बदलाला संकटाला तोंड देत असताना या राष्ट्रांनी त्याच्यामध्ये फंडिंग केलं पाहिजे. बेटस्थित राष्ट्र आहेत की ज्यांची भूप्रदेश जे आहेत तर ते समुद्राच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यामुळं पाण्याखाली चाललेले आहेत, तर अशा बेटस्थित राष्ट्रांना त्या ठिकाणी सपोर्ट त्यांनी केला पाहिजे.
लो कार्बन इमिशन टेक्नॉलॉजी जी इम्पार्ट केली जाते वेगवेगळ्या विकसनशील राष्ट्रांमध्ये, तर त्या टेक्नॉलॉजीसाठी त्यांनी फंडिंग जे आहे तर ते केलं पाहिजे. एकंदरीतच नेट झिरो इमिशन साध्य करत असताना किंवा हरितगृह वायूंचं उत्सर्जन कमी करत असताना विकसित राष्ट्रांनी त्याचं दायित्व जे आहे तर ते स्वीकारलं पाहिजे. का? हिस्टॉरिक इमिशन लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. जेम्स वॅटनं वाफेच्या इंजिनाचा शोध जेव्हा लावलेला होता ना, तेव्हा साधारणतः मध्ययुगाच्या कालखंडामध्ये आपल्या इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं राहत होतं. मग तुम्ही युरोप आणि त्याचबरोबर भारत याच्या बाबतीमध्ये औद्योगिक प्रगतीच्या बाबतीमध्ये जर विचार कराल तर फार धीम्या गतीनं इकडं आशियामध्ये किंवा भारतामध्ये औद्योगिक क्रांती झालेली दिसते. म्हणजे इमिशनची हिस्टॉरिक जबाबदारी कोणाची आहे? त्या विकसित राष्ट्रांची आहे. पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे नंतर वसाहतवादाच्या माध्यमातून आशिया असेल किंवा आफ्रिका असेल याच्यामध्ये युरोपियन राष्ट्रांनी वसाहती स्थापन केल्या. वसाहतींचं औद्योगिकरण तेवढंच झालं जेवढं युरोपसाठी किंवा जेवढं त्या वसाहतवादी देशांसाठी उपयुक्त त्या ठिकाणी होतं. तर त्यामुळं हिस्टॉरिक इमिशनची जबाबदारी जी आहे तर ती यांनी स्वीकारली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून फंडिंग जे आहे तर ते केलं पाहिजे. आता ऍक्च्युली लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, पॅरिस करारामध्ये पण हाच मुद्दा त्या ठिकाणी होता आणि यालाच डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये विरोध केलेला होता आणि त्यातनं बाहेर पडलेले होते. आणि आता आपल्याला असं लक्षात येईल की लॉस अँड डॅमेज फंड मधून पण ते बाहेर पडलेले त्या ठिकाणी दिसतात. त्यांनी 17.5 दशलक्ष अमेरिकन डॉलर योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे, पण स्टील त्यांनी आता बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. बऱ्याच गोष्टीतून ते बाहेर पडलेत ना, लॉस अँड डॅमेज फंड मधनं बाहेर पडलेत ते, WHO मधनं त्या ठिकाणी बाहेर पडलेत, इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टातून ते त्या ठिकाणी बाहेर पडलेले दिसतात, राईट. सो अशा गोष्टींवरती ते आता अलिप्त अशा स्वरूपाची किंवा रिव्हर्स ग्लोबलायझेशन सारख्या स्वरूपाची एकंदरीत त्यांची मूव जी आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी दिसते. तो हा निधी एका गव्हर्निंग बोर्डाद्वारे व्यवस्थापित केला जातो, त्यामध्ये जागतिक बँक 4 वर्षांसाठी अंतरिम विश्वस्त या निधीची आहे. तो पुढचा प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, लॉस अँड डॅमेज फंडची अंतरिम विश्वस्त खालीलपैकी कोण आहे? तो वर्ल्ड बँक आहे, हे लक्षात ठेवायचे, राईट. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आपले आजचे त्या ठिकाणचे प्रश्न ज्याच्यावरती आपण डिस्कशन केलं. स्वराज्य मोहीम नावाची आपली राज्यसेवा पूर्व परीक्षेची टेस्ट सिरीज आहे, त्याच्यामध्ये एकूण 7 सेक्शनल टेस्ट होणार आहेत आणि त्याचबरोबर 3 कॉम्प्रिहेन्सिव्ह राऊंड म्हणजे हे 6 पेपर्स असणार आहेत. सो टोटल 13 पेपर्स याच्यामध्ये आहेत. सगळे पेपर्स हे आयोगाच्या धर्तीवरती राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या अप्रोचनुसार त्या ठिकाणी सेट केले जातील. जसं वेटेज त्या विषयांना राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये असतं, फॉर एक्झाम्पल सायन्सला 20 क्वेश्चन विचारले जातात, तर त्याच पद्धतीचं वेटेज जे आहे तर ते इथं आपलं असेल. बायलिंगल स्वरूपात टेस्ट सिरीज असेल. त्याचबरोबर टेस्ट सिरीजची प्रिंट तुम्हाला त्या ठिकाणी मारता येईल, कारण ॲपमध्ये ऑनलाईन स्वरूपात टेस्ट सिरीज आहे म्हणजे ॲपमध्ये टेस्ट सिरीज द्यायची नाहीये. तुम्हाला पेपर प्रिंट मारून तो तुम्हाला जिथं कुठं महाराष्ट्रातून तुम्ही हे सेशन्स अटेंड करताय तर तिथं बसून हा पेपर सोडवता येईल. पेपर झाल्यानंतर त्याचं रिटर्न स्वरूपात PDF फॉर्मॅटमध्ये एक्सप्लेनेशन जे आहे तर ते तुम्हाला उपलब्ध होईल. सो that तुम्हाला त्याच्यानुसार अनालाइज करता येईल की काय चुका नेमक्या त्या ठिकाणी होत आहेत आणि काय आपण रिवाइज त्या ठिकाणी केलं पाहिजे. अशी ही आपली टेस्ट सिरीज आहे. टेस्ट सिरीजचा कोर्स जो आहे तर तो त्या ठिकाणी लाईव्ह आहे, सो तो तुम्ही ऍक्सेस करू शकता. इनिशियली याची फी 1299 आहे, पण पहिल्या 100 विद्यार्थ्यांना 999 इतकी फी असेल. आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी टेस्ट सिरीज जॉईन करतील त्यांना स्वराज्य प्रबोधिनीची जी करंट अफेअरची बॅच आहे, MCQ current affair, objective current affair वाली राज्यसेवा प्रिलिम्सच्या दृष्टिकोनातून, तर ती 2025ची बॅच जी आहे तर ती त्याच्यामध्ये मोफत त्या ठिकाणी प्रदान केली जाणार आहे, राईट. या व्यतिरिक्त बऱ्याच जण विचारत असतात, तर आपली combine ग्रुप बी आणि सी मेन्स आणि राज्यसेवा पूर्वच्या दृष्टिकोनातून एन्व्हायरमेंटची बॅच पण चालू झालेली आहे. सो 349 रुपये त्याच्यात फीज त्या ठिकाणी आहे. तुम्ही ऑन युट्यूबवरती आपले एन्व्हायरमेंटचे अप्रोच बिल्डिंग सेशन अटेंड करतायच, तर त्याच पद्धतीनं इथं सेशन्स जे आहेत तर ते असतील, राईट. सो अशा प्रकारे एन्व्हायरमेंटची पण बॅच त्या ठिकाणी आहे. सो या व्यतिरिक्त काही शंका असेल तर स्क्रोलिंग टायटलवरती तुम्हाला नंबर्स दिसत आहेत, तर त्याच्यावरती त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कनेक्टेड राहा. आपली ही सिरीज तर कंटिन्यू राहणारच आहे, म्हणजे असं नाही की बॅचची अनाउन्समेंट केली आणि आता बाकी सगळ्या ॲपमध्ये बघा, नाही, ही सिरीज जी आहे तर ती चालू राहणार आहे. ज्यांना असं वाटतंय की आम्हाला इथं फायदा होतोय, तुम्ही बिनदिक्कतपणे इथं त्या ठिकाणी अटेंड करत चला, राईट. सो जिथून कुठून तुम्हाला फायदा होत असेल तिथून त्या ठिकाणी फोकस करत चला, पण <clears throat> consistency जी आहे तर ती त्या ठिकाणी ब्रेक होऊन देऊ नका. मला आज पॉसिबल त्या ठिकाणी नव्हतं, म्हणजे आता पॉसिबल नव्हतं मग तरी पण व्हिडिओ मी बनवला, म्हणजे मी काही उपकार कुणावरती केले नाहीत, राईट. पण मला असं वाटलं की आज जर का माझी कन्सिस्टन्सी तुटली तर कदाचित तुम्हाला असं वाटेल की बहुतेक सरांनी आज <clears throat> सुट्टी घेतली की काय. त्यामुळे म्हटलं की अनलेस अँड अंटील कुठलाही टेक्निकल इश्यू नसेल किंवा ऑफलाईन लेक्चर्स नसतील तर जास्त नसतील तर त्या दिवशी मात्र आपण घ्यायचा प्रयत्न करतोय. आजच्यासाठी इथंच थांबूयात, उद्याच्या सेशनमध्ये भेटूयात अशाच प्रकारच्या करंट अफेअरच्या अनालिसिससह. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद, बाय बाय आणि गुड नाईट.